दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Crime branch unit 2 यांनी 29 जानेवारी रोजी केलेल्या दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या कारवायांमध्ये एकूण 3 विनापरवाना देशी बनावटीची पिस्तुले, 9 जिवंत काडतुसे आणि एक हुंडाई सँट्रो कार असा एकूण 3,33,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. police आयुक्त संदीप कर्णिक आणि इतर वरिष्ठ अधिकारी यांनी अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. दिनांक 29 जानेवारी रोजी उपनगर Nashik रोड भागात पेट्रोलिंग दरम्यान police पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे युवराज अनिल निकम या इसमाला अटक केली आहे. त्याच्याकडून 25,500 रुपयांचे देशी बनावटीचे एक पिस्तूल आणि एक जिवंत राऊंड जप्त करण्यात आलाय. या कारवाईचे नेतृत्व वरिष्ठ police निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. police पथकाने त्याच्याकडील शस्त्र व जिवंत काडतूस जप्त करून त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. तर दुसऱ्या कारवाईत वरिष्ठ police निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार आणि सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या पथकाने धूपकरण चौधरी या इसमाला अटक केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे इंदिरानगर Nashik येथे धुपकरण चौधरीच्या कारमधून 2 देशी पिस्तुले आणि 8 जिवंत राऊंड जप्त करण्यात आले. या मुद्देमालासह 1,50,000 रुपये किमतीची सँट्रो कार देखील जप्त करण्यात आली आहे. या इसमाविरुद्ध भारतीय हत्यार अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांनी या कारवाईबाबत अधिक माहिती दिली आहे.
Nashik city Shri Sandeep Karnik sir यांनी Nashik शहरातील अवैध धंदे त्याचबरोबर अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांना कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखेस आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे माननीय police उपायुक्त गुन्हे श्री बच्छाव सर, त्याचबरोबर माननीय सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखे श्री संदीप मिटके सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2कडील माननीय वरिष्ठ police निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनात आम्ही स्वतः समाधान हिरे API काल रोजी सदरबाबत कारवाई करण्याच्या संदर्भात फिरत असताना आमच्याकडील ग्रेड PSI Shri Mukhtar Pathan यांना इंदिरानगर भागातील समर्थनगर येथे असलेल्या प्रथमेश अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या एका इसमाकडे दोन अग्निशस्त्र असल्याची खात्रीशीर माहिती त्यांना मिळाली. त्यावरून आम्ही वरिष्ठांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनात सदर ठिकाणी सापळा रचून कारवाईकरिता गेलो असता त्या ठिकाणी त्या इस्माच्या गाडीमध्ये, सँट्रो गाडी, व्हाईट कलरच्या सँट्रो गाडीमध्ये दोन गावठी कट्टे व त्यासोबत 8 जिवंत काडतूस मिळून आले. सदरचे कारवाईकरिता आम्ही स्वतः, त्याचबरोबर ग्रेड PSI Mukhtar Pathan सोबत police उपनिरीक्षक, सहाय्यक police उपनिरीक्षक राजाभाऊ गांगुर्डे, भारती देवकर, police हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, सुनील खैरनार अशांनी त्या ठिकाणी सापळा रचून सदरची कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी एकूण 3,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याचबरोबर कालच उपनगर हद्दीतील आमचे अंमलदार police हवालदार नितीन फुलमाळी व police अंमलदार संजय पोटिंदे यांना देखील अग्निशस्त्राबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. त्यांनी त्या ठिकाणी खात्रीशीर माहिती मिळाल्याप्रमाणे तेथे देखील मान्य वरिष्ठांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली सापळा रचून मोतीराम आढाव चौक, वैभव लक्ष्मी लॉन्सच्या जवळ उपनगर हद्दीत एका इस्माकडे एक गावठी कट्टा व एक काडतूस, जिवंत काडतूस त्यांच्याकडनं ताब्यात घेण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये आम्ही स्वतः, त्याचबरोबर ASI Balu Shelke, Shankar Kale, Vilas Gangurde, Nandkumar Nandurdikar, Nitin Phulmali, Prakash Bodke, Chandrakant Gawali, Prakash Mahajan, Valmik Chavan, Sunil Khairnar, police अंमलदार संजय पोटिंदे व प्रवीण वानखेडे अशांनी सापळा रचून तेथे कारवाई केलेली आहे. तेथे देखील सदर इस्माकडनं 25,500 रुपये किमतीचा कट्टा व एक ते काडतूस जप्त करण्यात आले आहे. असे काल दिनांक 29/1/2025 रोजी माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय police उपायुक्त गुन्हे शाखा श्री प्रशांत बच्छाव सर व माननीय police सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा श्री संदीप मिटके सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय श्री वरिष्ठ police निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2ने एकूण 2 ठिकाणी कारवाई करत एकूण 3 गावठी कट्टे व टोटल 9 जिवंत राऊंड असे जप्त करण्यात आलेले आहेत. टोटल मुद्देमाल यातील 3,33,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
या संपूर्ण कारवाईत crime ब्रँच युनिट 2च्या पथकाने अतिशय शिताफीने कामगिरी केली असून अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई केली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.